नमस्कार मित्रांनो, Pravin Vitekar ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत. मित्रांनो, कशात मजेत ना असायलाच पाहिजे. मित्रांनो, मागील व्हिडिओ तुम्ही पाहिला असेल की आपले सुरक्षा रक्षक खाकी गणवेश परिधान करतात, परंतु गणवेश परिधान जसा की सुरक्षा रक्षक मंडळाने सांगितलेला आहे त्या पद्धतीने परिधान करत नाहीत आणि त्याचा गैरवापर, गैरवर्तणूक ही दिसून आलेले आणि जास्त दिसून येते सुद्धा. ज्या ज्या ठिकाणी असे काही घटना घडत असतील त्या त्या ठिकाणी सुरक्षा रक्षक मंडळ आता कारवाई करायला हाती घेतलेला आहे. कदाचित आपल्याला माहिती नसेल, परंतु तोही पाढा काही दिवसांनी वाचावा लागेल, कुठे कुठे कशी कशी कारवाई झाली ती. तर असं आपल्या ठिकाणी होऊ नये, आपलं नाव येऊ नये याकरता आपण काळजी घ्या. आपल्या आजूबाजूला असलेल्या सुरक्षा रक्षकांना त्याची काळजी घ्यायला सांगा. काळजी एवढंच की आपला जो युनिफॉर्म आहे सुरक्षा रक्षक मंडळाने दिलेल्या नियमावलीमध्ये परिधान करून जसाच्या तसा त्याचा वापर करावा, त्याच्या नियमावलीचं पालन करावं. फक्त ड्युटीवरच तो परिधान करायचा, येता जाता परिधान करायचा नाही, त्याच्यावर तर खूप मोठी कारवाई होणार आता. असो मित्रांनो, चला तर जाऊया आपल्या विषयाकडे. विषय असा आहे मित्रांनो, विषय हा असा आहे, आपण 3 जुलै 2025 पावसाळी अधिवेशन, जे काय आता पावसाळी अधिवेशन चालू आहे त्याच्यामध्ये सुरक्षा रक्षक मंडळाचे तारांकित प्रश्न हे सभागृहामध्ये मांडले. आता ते मांडल्यानंतर त्याच्यामध्ये काय उत्तर आलं किंवा मंत्री महोदय यांनी काय उत्तर दिलं हे आता आपण थोडक्यात पाहूया आणि मग त्याच्यानंतर आपण थोडक्यात त्याचा या व्हिडिओ ऐकल्यानंतर विश्लेषण थोडंसं मी याच्यामध्ये करेन. मग ऐका काय म्हणतायत मंत्री महोदय उत्तर.
कल्याणचे जे डोंबिवलीचे जे पोलीस उपायुक्त आहे यांना जी तक्रार प्राप्त झाली त्यानंतर सर्व पोलीस ठाण्यांना त्यांनी आदेश दिले.
लक्षवेधी.
आदेश दिल्यानंतर जे एक सुरक्षा रक्षक आहेत शंकर उत्तेकर, तर त्यांच्या जो पगार दिला गेला नव्हता तो आपण तात्काळ पगार द्यायला लावलेला आहे.
पण लक्षवेधीचा वेळ आहे अजून. औचित्य पण आहेत ना? वेळ आहे.
त्यामध्ये पहिला पगाराचा हप्ता त्यांना मिळालेला आहे आणि तात्काळ या 10-12 दिवसात त्यांना उर्वरित पगारसुद्धा मिळणार आहे.
अजून औचित्य व्हायचे आहेत.
पण या अनुषंगानं मी आज सभागृहाला सांगू इच्छितो की आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये सुरक्षा रक्षकांच्या निमित्तानं आज 3-4 यंत्रणा ह्या सुरक्षा रक्षकांना हाताळतात. विशेष करून महाराष्ट्र खाजगी सुरक्षा रक्षक नोकरीचे नियमन व कल्याण अधिनियम 1981च्या अंतर्गत बृहन्मुंबई म्हणजे सुरक्षा रक्षक मंडळ, महाराष्ट्र सुरक्षा बल हे गृह विभागाच्या अंतर्गत येते. गृह विभागातर्फेच पसारा कायद्याअंतर्गत जे प्रायव्हेट छोट्या छोट्या सिक्युरिटी एजन्सी आहे यांना परवाने दिल्या जातात. माजी सैनिक कल्याण मंडळ मेस्को हे सुद्धा कार्यरत आहे आणि अनोनोंदणीकृत व विना परवाना कार्यरत करणारे खाजगी सुरक्षा एजन्सीज आज कार्यरत आहे.
ते ह्याचं काय झालं हो? चीफ जस्टिसला आमंत्रण द्यायचं होतं ते
आपण जो प्रश्न मांडला तो खरा आहे. आज आपण पाहतोय की मोठ्या प्रमाणात आज आपण जो हाऊसिंग सोसायटीच्या बाबतीत मांडला, अशाच पद्धतीनं बऱ्याच ज्या खाजगी छोट्या छोट्या सोसायटीज आहेत, छोट्या छोट्या आस्थापना आहेत, इथे हे ज्या यंत्रणांद्वारे जे दिल्या जाणारे सुरक्षा रक्षक आहेत हे घेतल्या जात नाही, कारण याच्यामध्ये मूळ वेतन दर जो आहे तो द्यावा लागत असतो आणि मग त्यांना कमी वेतन देऊन त्यांना तिथे लावल्या जातं.
शनिवार सकाळचाच नाही आला तो. मला परत यायचं आहे मुंबईला. हो, पण ते चालेल, पण विचारून घ्या ना, विचारून घ्या स्पीकर साहेब स्वतः येणार आहे द्यायला. पण कॉन्टॅक्ट झाला का तुमच्या ऑफिसशी? करून घ्या आज.
पण आपण जो मुद्दा मांडला त्या माध्यमातून आम्ही कामगार विभागातर्फे वेळोवेळी प्रत्येक जिल्ह्यामध्ये एक निरीक्षणाचा ड्राईव्ह घेत असतो आणि जिथे जिथे अशा गोष्टी आढळतात त्यांना आम्ही त्यांच्यावर खटले दाखल करतो आणि खटले दाखल करून त्यांच्यामार्फत त्यांना न्याय देण्याचा प्रयत्न करत असतो. पण या माध्यमातून मी आज आपल्याला सांगू इच्छितो की जर आपण अजूनही काही स्पेसिफिक आम्हाला जर सांगितलं तर निश्चित आम्ही त्याच्यावर कडक कारवाई करू.
किशोर जोरगेवारजी.
अध्यक्ष महाराज, आपलं धन्यवाद. ज्या प्रश्नावर मला बोलायचं होतं तिथे बोलू दिलं नाही, परंतु हा एक अत्यंत महत्वाचा प्रश्न आहे.
बोलू दिलं नाही म्हणून धन्यवाद की आता बोलायला दिलं म्हणून धन्यवाद?
आता ते तुम्ही काही समजा, तो आरोग्याचा होता, हा कामगारांचा आहे. दोन्ही समाज व्यवस्थेच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्वाचे प्रश्न आहे. या ठिकाणी आमचेच मित्र सन्माननीय मंत्री महोदय या ठिकाणी उत्तर देत आहे. या ठिकाणी चंद्रपूर जिल्हा हा औद्योगिक जिल्हा आहे आणि 50,000 पेक्षा अधिक हे कंत्राटी कामगार आहे, परंतु त्या कंत्राटी कामगारांचं हित जोपासण्याच्या दृष्टिकोनातून यंत्रणा जी आहे ती पुरेशी नाही आहे. मी एक स्पेसिफिक प्रश्न एवढाच विचारतो आहे मंत्री महोदयांना की चंद्रपूरमध्ये अनेक आस्थापना आहे, त्या आस्थापनांनी आपल्या सुरक्षा रक्षकांची नोंद विभागाकडे केलेली आहे, परंतु ह्या विभाग, कामगार विभाग हा सुरक्षा रक्षकांची नोंद घेत नाही, त्यामुळे त्यांना ती नोकरी मिळू शकत नाही. माझी एवढी एक विनंती असणार आहे मंत्री महोदयांना की आपण एकदा चंद्रपूरला भेट द्यावी. सगळ्यात मोठे कामगार असलेला हा जिल्हा आहे, त्यांच्या हितांचं रक्षण करण्याच्या दृष्टिकोनातून एक बैठक लावावी. आणि दुसरं, सुरक्षा रक्षक जे आहे त्यांची नोंद पुन्हा सुरू करणार आहेत का?
अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्यांनी जो प्रश्न विचारला आहे ते बरोबर आहे की बऱ्याच आस्थापना सुरक्षा रक्षक मंडळातले सुरक्षा रक्षक घेत नाही, पण त्यांनी जो सांगितला हाच विषय सुधीर भाऊंनी सुद्धा मागे मांडला होता. तर चंद्रपूरची विशेष बैठक मी अधिवेशन झाल्या झाल्यास घेणार आहे आणि ज्या आस्थापना मंडळाकडे नोंदीत होत नसतील अशा आस्थापनांना सुद्धा आपण तिथे आमचे निरीक्षक पाठवणार आहे आणि नोंदीत होत नसतील तर त्यांच्यावर आम्ही कारवाई करू.
प्रशांत बंबजी.
अध्यक्ष महोदय, बघा, काही राज्यामध्ये अशा गोष्टी ज्या आपण टॉलरेटच नाही केल्या पाहिजे. हे अगदी गरीब आणि सामान्य मजुरांचा विषय आहे. मंत्री महोदय, माझे दोन स्पेसिफिक प्रश्न आहेत. बघा, आपण स्वतः समजतात, आपण आल्यापासून इतकं काम करतायत, तुमचे धन्यवाद. परंतु ज्या नोंदी व्हायला पाहिजे, आत्ता जो तुम्ही विषय घेतला तो ड्राईव्ह करण्याकरताची यंत्रणा आपण दिलेली आहे, ती यंत्रणा जाणून बुजून काम करत नाही, हा सगळ्यात महत्वाचा विषय. त्यांना माहित नाही असं नाहीये. समजा आपण काम करतोय, अनावधानाने घडतं, ही गोष्ट वेगळी आहे. जाणून बुजून त्यांच्याशी लागे बांधे ह्या गोरगरिबांच्या पैशावर ते डल्ला मारण्याकरता करतात. आणि मी त्या समितीमध्ये पण होतो अध्यक्ष महोदय अगोदर, म्हणून माझा स्पेसिफिक प्रश्न असा आहे, प्रत्येक बिल्डिंगचा ड्राईव्ह घेऊन सुरक्षा रक्षक प्रत्येक बिल्डिंगवर आहे, असा ड्राईव्ह सरकार घेणार का? आपल्या खात्यामध्ये प्रचंड पैसे उपकरातनं आलेले ह्याच बाबी करता त्यांची लेवी येते आपल्याला यांच्या सगळ्या रक्षकांकरता, परंतु त्यांचा पैसा सुद्धा अकाउंटमध्ये जात नाही. आपण एक निर्णय घ्यावा आज की या सगळ्यांचे पैसे, जे जे सुरक्षा रक्षक आहेत त्यांचा 100% पैसा अकाउंटमध्ये गेला पाहिजे, म्हणजे यांच्या नोंदणी त्यांना कंपल्सरी होतील आणि एक संपूर्ण ड्राईव्ह राज्यातला, त्या ड्राईव्हला जे पैसे लागतील ते आपल्या खात्यात आहेत वेगळ्या पद्धतीनं त्यांच्याच करता ठेवलेले आहेत, म्हणून हा आपण ड्राईव्ह जर घेतला त्या गोरगरिबांचं कल्याण होईल, ते आपण करणार का?
अध्यक्ष महोदय, आमचे मित्र बमसाहेब हे खूप अभ्यासू आमदार आहेत. त्यांनी मांडलेला विषय हा खरोखर आहे की या सुरक्षा रक्षकांचं खाजगी म्हणजे खाजगी सुरक्षा रक्षक नेमले जातात, यांचा ड्राईव्ह होणं, यांचं ऑडिट करणं फार गरजेचं झालेलं आहे. पण कामगार खात्याअंतर्गत जे सुरक्षा रक्षक मंडळ आहे यामध्ये ज्या आस्थापना नोंदीत होतात, ह्या कायद्याअंतर्गत जे आस्थापना मान्य आहेत त्याच होतात. त्यामुळे ज्या हाऊसिंग सोसायटीज आहेत ह्या मंडळाअंतर्गत येत नाही. पण तरी संबंधित विभागांना सोबत घेऊन याचं ऑडिट आम्ही निश्चित करू आणि असे ठिकाणी जिथे लक्षात येत असेल, कारण आपण जे सांगितलं ते खरोखर कामगार विभागाकडे जी यंत्रणा आपण म्हणताय ते एखाद्या ठिकाणी बरोबर आपण म्हणताय तसं दिरंगाई होत असेल, पण आज कामगार विभागाकडे यंत्रणा फार कमी आहे. एकेका निरीक्षकाकडे दोन दोन जिल्हे, दोन दोन मंडळांचा चार्ज आहे. त्यामुळे आम्ही आता आकृतीबंध मंजूर केला आहे, त्याची भरती आम्ही लवकरच करतोय आणि ही यंत्रणा आता एकदा परिपूर्ण झाली की निश्चित आम्ही या माध्यमातून यावर निर्बंध घालू आणि प्रत्येक जिल्ह्याचं ऑडिट करून याच्यावर आम्ही कारवाई करू, टाइम बाउंड करू.
चला, महेश शिंदेजी बोला,
अध्यक्ष महोदय, जितेंद्र आव्हाड साहेबांनी हा प्रश्न मांडला, खूप चांगली गोष्ट केली.
लवकर विचारा.
अध्यक्ष महोदय, मला मंत्री महोदयांना एक स्पेसिफिक प्रश्न विचारायचे आहे. हे सुरक्षा रक्षक महामंडळ, त्या कमिटीवरती मी होतो, हे सुरक्षा रक्षक महामंडळ ह्या खाजगी संस्था चालवतात आणि यांच्याबद्दल प्रचंड महाराष्ट्रामध्ये तरुणांमध्ये रोष आहे. आज मोठ्या प्रमाणावरती पैसे काही राजकीय यंत्रणा याच्याकडून गोळा करतात आणि अशा तक्रारी महाराष्ट्रातल्या कित्येक पोलीस स्टेशनमध्ये या दर्ज आहेत, सगळ्या ऑनलाईन आहेत. तर मला स्पेसिफिक प्रश्न असा विचारायचे की या सगळ्या कंप्लेंट्स आपण एकत्र करून ज्या एजन्सीच्या मार्फत या फसवणूक तरुणांची झालेली आहे, त्याच्यावरती आपण काही कारवाई करणार का?
अध्यक्ष महोदय, निश्चित अशा काही गोष्टी जर सन्मान्य आमदार महोदय निदर्शनास आणून देत असतील, स्पेसिफिक तक्रार आमच्याजवळ देत असतील, तर निश्चित आम्ही कारवाई करू.
गायकवाड ताई.
धन्यवाद अध्यक्ष महोदय. मला फक्त मंत्री साहेबांना एवढंच विचारायचं आहे की जे नवीन कामगारांसाठी टेंडर काढतात आणि जे जुने कामगार असतात ते नेहमी 3-4 वर्षासाठी तिथे काम केलेलं असतं, त्यांना पूर्ण माहिती असते, पण नवीन भरती करतात तर तेव्हा जुन्या कामगारांना न डावलता त्यांनाही त्याच्यात भरती करून घ्यावा, एवढीच माझी विनंती आहे. धन्यवाद.
अध्यक्ष महोदय, स्कोपच्या बाहेरचा प्रश्न आहे, पण नोंद घेण्यात येईल.
प्रश्न उत्तराचा तास संपलेला आहे.
कागदपत्र सभागृहाच्या पटलावर ठेवणे.
ऐकलं ना मित्रांनो, तर तारांकित प्रश्न जे होते आपले आमदार जितेंद्र आव्हाड साहेब यांनीसुद्धा मांडलं आणि त्याच्यामध्ये कल्याण डोंबिवली या ठिकाणी एक गणमॅन सुरक्षा रक्षक, गणमॅन जो आहे तो प्रायव्हेट एजन्सीमध्ये काम करणारा, त्याचा पगार जो आहे तो होत नव्हता.
माननीय.
मग त्यांनी तक्रार केली, पोलीस स्टेशनला तक्रार केली आणि लेबर कामगार मंत्री महोदय यांच्यापर्यंत ती तक्रार गेली आणि तो सभागृहामध्ये प्रश्न आला आणि त्या प्रश्नाचं उत्तर आपण पाहिलं असेल की कामगार मंत्री महोदय यांनी त्याचं उत्तर दिलं. त्याच्यानंतर काही आमदारांनीसुद्धा प्रश्न उपस्थित केले, याच अनुषंगाने प्रश्न उपस्थित केले. आपले चंद्रपूर या ठिकाणचे आमदार जे आहेत त्यांनीसुद्धा प्रश्न उपस्थित केले की त्या ठिकाणी सुरक्षारक्षक भरतीसाठी खूप तयारी निश्चित आहे, तर ते काय होणार, त्या भरती प्रक्रियेचं कसे होणार, काय होणार, त्याच्यावरती तेथील सुरक्षारक्षक जे बेरोजगार आहेत तर त्यांना रोजगार मिळणार का, हे सुद्धा असेच प्रश्न त्याच्यामध्ये उपस्थित करण्यात आले. आणखीन काही आमदारांनी प्रश्न विचारले, त्याचे उत्तर कामगार मंत्री महोदयांच्या आता तुम्ही ऐकलं असेल. तर या सर्व काही बाबी मित्रांनो आहेतच. याच्यामध्ये काही सुरक्षा रक्षकांचे आले होते की साहेब तो जो 27 मार्च रोजीचा जो GR आहे त्याचा प्रश्न का उपस्थित केला नाही आहे. तर मित्रांनो त्याचा जर प्रश्न सभागृहामध्ये उपस्थित केला असता तर त्याचं उत्तर हेच असतं की हे न्यायालयीन प्रक्रियेमध्ये आहे. न्यायालयीन प्रक्रियेमध्ये म्हणजे त्याचा जो मित्रांनो आत्ता कोर्टामध्ये केस जी आहे ती चालू आहे आणि कामगार प्रतिनिधी तिथंपर्यंत गेलेले आहेत आणि त्यांनी हायकोर्टामध्ये ते पिटिशन दाखल केले, त्याची तारीखसुद्धा लागली होती, परंतु केसची वेळ जी आहे ती त्या त्या दिवशी आली नाही. पुढची डेट आहे त्या डेटला नक्कीच ते येईल, कारण नंबरप्रमाणे असतं ना, तर ते नक्कीच पुढच्या डेटमध्ये त्याच्यावरती सुनावणी होईल आणि मग तुम्हाला तोच प्रश्न आणि त्याचं उत्तर हेच आलं असतं, म्हणून सभागृहामध्ये तो प्रश्न विचारणं त्याचं उत्तर हेच आलं असतं म्हणून तो विचारला नाही. परंतु प्रश्न उत्तरे होत आहेत सभागृहामध्ये. अशा सगळ्या काही गोष्टी आता आमदारसुद्धा घ्यायला लागलेत प्रश्न. मग आपल्या सुरक्षा रक्षक मंडळाच्या आपले कामगार प्रतिनिधी जे आहेत ना ते जोडले गेले पाहिजेत आमदारांच्यापर्यंत आणि इतरांच्यापर्यंत जोडले गेले पाहिजेत आणि त्यांना त्याचा ब्रीफ केलं पाहिजे व्यवस्थितरित्या की काय प्रश्न विचारले पाहिजेत, कसे प्रश्न आहेत, काय त्यांची खरोखर मजबुरी आहे सुरक्षा रक्षक मंडळातल्या सुरक्षा रक्षकांची, जे ठेकेदाराकडे काम करणार आहेत त्यांची. सुरक्षा रक्षक मंडळामध्ये तर फारच कमी सुरक्षा रक्षक आहेत, त्यांना नाही मिळाला, परंतु ते ठेकेदाराकडे काम करतायत, प्रायव्हेट कॉन्ट्रॅक्टमध्ये काम करतायत, त्यांचं काय, <laughs> त्यांना कसा न्याय मिळणार, त्यांच्या सर्व काय गोष्टी आहे की नाही. कारण आता हे गनमॅनचं बघा, ते गनमॅनचं प्रकरण आहे, ते गनमॅनच्या अधोरेखित खाली सगळं काही प्रायव्हेट सिक्युरिटी एजन्सी चालवतात आणि मंडळाला 3% लेवी पण नाही. काही लोकांना 3% लेवीचं पण माहिती नसेल, ते 3% लेवीसुद्धा नाही. <clears throat> गनमॅनच्या लायसनखाली सर्व काही चालतं. तर या सगळ्या काही बाबी थांबल्या पाहिजेत प्रामुख्याने आणि त्या सुरक्षा रक्षकाला न्याय मिळाला पाहिजे. त्या सुरक्षा रक्षकाला न्याय मिळत नसेल तर त्यांना मंडळामध्ये अपील करायचं असते, त्यांना मंडळामध्ये यायचं असतं, त्याला मंडळामध्ये न्याय मिळवून देण्याचं काम संघटना प्रतिनिधीसुद्धा करत असतात. तर मित्रांनो, ह्या सगळ्या काही गोष्टी आहेत त्या कायद्याची अंमलबजावणी प्रामुख्याने कामगार मंत्री महोदयांनी हेच केलं की आणखीन आनंदाची गोष्ट त्यांनी सांगितले की जे मंडळामध्ये स्टाफ जे आहेत ते स्टाफ आकृतीबंध कार्यक्रम त्याला मंजुरी दिलेली आहे आणि लवकरच ते होणार आहे. ते जर झालं ना तर आपल्या इतर जिल्हा सुरक्षा रक्षक मंडळामध्ये मित्रांनो स्टाफ जातील आणि त्या ठिकाणी काम करण्यासाठी वाव येईल आणि जे आपल्या नोंदीत आस्थापना आहे त्या नोंदीत आस्थापना फटाफटा जेवढ्या येतील तेवढी आपली जी वेटिंग आहे ती वेटिंग संपुष्टात येईल. मग येत्या काळामध्ये या सगळ्या काही गोष्टी आहेत, आता रायगड जिल्हा असो किंवा इतर कोणताही जिल्हा असो, त्याची आकृतीबंध कार्यक्रमामध्ये जर ही भरती लवकर झाली आणि त्याचा स्टाफ जर आला तर पहिला हा वेटिंगचा मुद्दा जो आहे तो लवकरात लवकर संपुष्टात येईल, पहिला वेटिंगचा मुद्दा, आणि मग चांगल्या सगळ्या काही गोष्टी होत राहतील. मित्रांनो चला तर जाऊया आपण पुढील व्हिडिओमध्ये. पुढील व्हिडिओ आपल्या सुरक्षा रक्षकांचं गुणगान गाण्याकरता आपल्याला तो बनवायचा, परंतु वेळेअभावी तो बनवू शकलो नाही. पण नक्कीच चांगल्या काही सुरक्षा रक्षकांच्या गोष्टी आहेत त्या आपल्यासमोर आणायच्या आहेत. वाईट गोष्टी आणण्याकरता प्रवृत्त होऊ नये आणि करूही नये. चांगल्या गोष्टी याव्यात, चांगलं चांगलं आपल्या सगळ्या काही गोष्टी पहा की ते चांगल्या आनंदाच्या गोष्टी घडतायत की नाही, चांगलं घडतंय ना. <clears throat> सुरक्षा रक्षकांचं तेच आहे की पगारवाढ, मेसेजमध्ये कधीही पगारवाढ असं बोलू नका मित्रांनो. किमान वेतन असा प्रश्न करा म्हणजे समजून येईल समोरच्याला. किमान वेतन, जे किमान वेतन तुमच्या माझ्यासाठी नाही, संपूर्ण कामगारांसाठी आहे, बरोबर आहे की नाही. आणि मुख्यमंत्री साहेबांच्या तिकडे आहेच ते, लवकरच ते पण होऊन जाईल.
बरोबर आहे की नाही? तर त्यामुळे धीरानं धरा सगळ्या काही गोष्टी आपल्यासाठीच नाही, सर्वांच्यासाठी आहेत. तुम्ही आम्ही काय बाकीचे कोणाचं काय दिसतंय का, कोण काय बोललेलं ऐकलंय का कधी काय तुम्ही? कारण त्यांना माहिती आहे, त्या प्रक्रियेमध्ये असतं, त्या सिस्टीममध्ये असतं, त्या सिस्टीम कशी चालते काय चालते हे समजून घेणं जरुरीचं आहे. म्हणूनच मित्रांनो, ह्या सगळ्या काही गोष्टी आपण समजून घ्या. थोडंसं तर म्हटलं की ताक ओळखायला शिकलं पाहिजे, सगळ्या काही गोष्टी आपण समजलं पाहिजे, बुद्धिकौशल्य आपलंसुद्धा चालू कशा पद्धतीनं करायचं, काय अवगत करायचं हे सुद्धा आपण शिकलं पाहिजे. लवकरच आपण भेटू पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत आपली काळजी घ्या. जाता जाता भेटूच आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत आपली काळजी घ्या. नमस्कार.